तर आज आहे बुधवारचा बाजार. बघू शकता गर्दी आहे. लक्षातच नव्हतं मला. एवढी काही गर्दी नाही आहे, पण बाजार बसलेला आहे. सर्व अमेझॉनच्या वस्तू भेटतात इथे. तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता, हे मसाजर माझ्याकडे होतं ते 150लाच आहे, पण याच्यावर मी किती महाग मागवलं, 400-500ला मागवलं.
मग तेच ना मग. टर्बाईन वॉश ते बघ, ते टर्बाईन वॉश.
मस्त आहे. नंतर हे बघ, हे काय?
एक एक पीस आहे का ते?
एक पीस.
काय स्टॉक थोडी आहे त्यांच्याकडे?
मला वाटलं म्हणजे दरवेळेस नवीन नवीन येतात का वस्तू? तेच ॲमेझॉनच्या मी काय काय वस्तू आणल्या, अजून दुसऱ्या दिवशी गेली होती मी आणि आधीच्या वस्तू तुम्हाला दाखवल्या, टिफिन वगैरे आणलेला. तर त्याच्यातच मी हा व्हिडिओ टाकते की अजून आम्ही नंतर गेलो होतो, 2 दिवसांनी गेलो होतो, तर मी अजून कोणत्या वस्तू आणल्या त्या तुम्हाला दाखवते. एकदम युजफुल आहे सगळ्या लेडीजसाठी. तर पहिल्यांदा तर किचनसाठी मी आणलेला आहे एक युजफुल स्टेनलेस स्टील आपला चॉपिंग बोर्ड. बघू शकता किती चांगल्या क्वालिटीचा मिळतो. आणि याची प्राइस आहे किती, किती याची प्राइस? हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही? I hope एकदम फिट आणि छान असणार. तर तेच एक्सरसाइज झाली, माझं स्वतःचं आवरलं, स्वयंपाक पण झालाय, फक्त आता संध्याकाळचा डबा करायचा आहे वैभवसाठी. तर आता उशिरा मी ब्लॉग सुरू केला, आता वाजले 1. तर म्हटलं चला पटापट करून घेऊ. भाजी पोळी तर झाली आहे, वरण भात फक्त बाकी करायचं आहे, तर ते करून घेऊ. आणि तुम्हाला मी पहिल्यापासून बोलते की फर्निचर चालू आहे फर्निचर, तर थोडंसं लुक दाखवते फर्निचरचं, म्हणजे काय काय करणार, काय काय केलं ते तर दाखवणार आहे नंतर. पण मग हे बघू शकता इथपर्यंत झालं आहे. आणि ते कसं खूप टाईम लागतो. हे करते आम्ही प्लॅटफॉर्म, म्हणजे पूर्ण कॅबिनेट देवाऱ्यासाठी, देवारा याच्यावर येणार, हे मध्ये जाणार, म्हणजे तो लुक तुम्हाला नंतर दिसेलच ते सगळं. तर आणि संध्याकाळी ना बाहेर पण जायचं आहे थोडंसं, वेस्ट साईडला पण जायचं आहे. तर वैभव आता जातील परत, तर संध्याकाळी जमलं तर येणार आहे, म्हणजे जमलं तर जाणार आहे आम्ही वेस्ट साईडला. बघू आता ते जर आले तर मग जाता येईल, नाही तर मग तर ते टिफिन घेऊन जाणार आहे. जर नाईट ड्युटी असेल तर मग ते म्हणे काही येता येणार नाही, जर नसली तर मग मी संध्याकाळी येईल म्हणे, मग आपण संध्याकाळी जाऊ वेस्ट साईडला, कारण वेस्ट साईडला खूप सेल आणि ऑफर चालू आहे. बघू आता, आता 4-5 दिवस झाले ऑफर चालू आहे, पण मग मला ना वेळच नव्हता जायला. पण वैभवला बोलली की आज जमलं तर जाऊ आपण, बघू आता जमलं तसं तुम्हाला पण दाखवते मी. आणि आता चला पटापट स्वयंपाक करून घेते, वरण भातच करायचं आहे ते करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. चला.
तर इथे कपडे धुतलेले आहे, जे व्हाईट वगैरे असतात ना, जे पूर्ण कपड्यांमध्ये धुवू शकत नाही ते धुतले. आता दुसरे कपडे लावून देते वॉशिंग मशीनला, तोपर्यंत हे वाळतीलच. आणि वियांचे स्कूलचे होते ते धुतले आणि वैभव गेले तेव्हाच, तर त्यांचा फोन आला होता की येणार आहे 6 वाजता, मग 6, 6:30ला आम्ही जाऊ. तर आता वाजले 5, 5 की 5 वाजले, 4:45, 5 वाजलेले आहेत आणि असं वातावरण झालं मस्त.
तर चला आता चहा वगैरे पिऊन घेते आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेव्हा निघू ना त्यावेळेस बोलते तुमच्याशी. तर इतक्यात पोर्च आवरून टाकलं, म्हटलं वैभव येईपर्यंत पोर्च पूर्ण आवरून टाकते. पूर्ण झाडून वगैरे घेतलेलं आहे, सगळं पानं वगैरे इतके पडलेले ना तर सगळं झाडून घेतलं. बघू शकता थोडंसं क्लीन झालेलं आहे. तर असं चला आता थोडासा आराम करते आणि मग बोलते तुमच्याशी नंतर. चला हे आवरलेलं आहे मी आणि आता आम्ही चाललोय बाहेर. तर वेस्ट साईडला पण जाणार आहे. बघू आता अजून काय काय प्लॅन आहे आजचे. तर खूप दिवस झाले कुठे गेलोच नव्हतो, तर म्हटलं आता दुपारी जाऊ, जरा वेळ पुरत नाही. त्या दिवशी रात्री गेलो होतो तर वेळच पुरला नाही, एकदम घाईघाई तुम्हाला दाखवलं होतं वेस्ट साईडचं. तुम्हाला माझा लुक दाखवते. मस्त ट्रॅक पॅन्टवर टँक टॉप घातलेला आहे. तर इथे माझा पूर्ण लुक दाखवते. ट्रॅक पॅन्टवर टँक टॉप घातलेला बघू शकता, असा पूर्ण लुक आहे माझा असं. तर कसं वाटलं ते नक्की सांगा. पहिले पहिले नवीन नवीन मी ट्रॅक पॅन्ट वापरूनच बाहेर नंतर घरात वापरायला सुरुवात करेल. तर ह्या पद्धतीने मस्त घातलेला आहे आणि मस्त खिशे पण याला. चला आता जेव्हा निघू ना तेव्हा बोलते तुमच्याशी. तर आज आहे बुधवारचा बाजार, बघू शकता गर्दी आहे. लक्षातच नव्हतं मला, एवढी काही गर्दी नाहीये पण बाजार बसलेला आहे. गर्दी नाही ना इकडे आज. हा तेव्हा पण खूप गर्दी होती साईडला, ते भारी होते. तर इथे ऑफिस आहे सिव्हिलचं, तिथे आले वैभव, वरती काम आहे. तर तुम्हाला मी मेन रोडचं शालीमारचं जे दाखवलं, किती गर्दी होती. आणि आज नेमकी बुधवार ना, बुधवारचा बाजार आणि गर्दी मला माहीतच नव्हतं बुधवार असं आहे. तर खूपच गर्दी होती. आणि हा व्हिडिओ बुधवार नंतरच येणार 2 दिवसांनी, कारण आधीचे पण व्हिडिओ माझे आहेत, तर ते आधी येणार, त्याच्यानंतर हा व्हिडिओ येणार बुधवारचा बाजाराचा. तर तेच आता इथून झालं का वैभवचं काम, मग वेस्ट साईडला वगैरे बघू आता कुठे जायचं. आज फिरू दिवसभर आणि मग बोलू तुमच्याशी नंतर. चला, इथे दूध बाजारमध्ये आलोय, तर ॲमेझॉनच्या वस्तू असतात ना त्या आहे, दाखवते तुम्हाला, बघू शकता. सर्व ॲमेझॉनच्या वस्तू भेटतात इथे. दाखवते. हे बघा, अशा वस्तू,
काहीतरी ठेवायला पाहिजे.
एअर फ्रायर फिलिप्सचे. तर इथे बघू शकता हे मसाजर माझ्याकडे होतं ते 150लाच हे पण याच्यावर मी किती महाग मागवलं, 400-500ला मागवलं.
माझं कुठे गेलं? मग तेच ना मग. टर्बाईन वॉश ते बघ, ते टर्बाईन वॉश.
मस्त आहे.
काय ते?
नंतर हे बघ, हे काय काहीतरी आहे.
काय ते? हा, हे किती आहे? 100 रुपये. आणि मला ते
तर इथे सगळे ॲमेझॉनच्या वस्तू आहेत इतक्या कमी रेटमध्ये. काय आहे बॅटरी?
विचार करू. रिचार्जेबल.
हा, ती बॅटरी बरोबर खूप मोठा विचार पडेल.
हा, बघ का?
हा, ती लावून बघा ना.
काहीतरी वाटतंय मला.
तर इथे बघू शकता हे मसाजर छान ऑइल करून आणि प्रॉपर
एक एक पीस आहे का ते?
एक पीस.
काय स्टॉक थोडी आहे त्यांच्याकडे?
मला वाटतं म्हणजे दरवेळेस नवीन नवीन येतात का वस्तू?
हा, वेगवेगळी वेगवेगळी. आता परफ्यूम वगैरे निघाले तर दुसऱ्या वेळेस काहीतरी वेगळं निघाला.
हा हा, असं चांगलं. इतकी गर्दी झाली आहे आणि इतकी छान वस्तू भेटत आहे. तर ब्रँड बाजार डिस्काउंट स्टोअर नाव आहे याचं, दूध बाजारच्या तिथेच समोर आहे. आणि आम्ही मस्त घेतलेलं आहे, काय म्हणतात आपलं वंडर शेफचं इन्स्टंट पॉट घेतलेला आहे मी छानपैकी. आणि असं आहे, खूप वस्तू आहे साऱ्या. आताच 2 दिवस झाले उघडून त्यांना मस्त. तर इथे ना हे बघू शकता कॉर्डलेस हे पण आहे, व्हॅक्युम क्लीनर वगैरे. 10,000ला आहे, म्हणजे त्याची किंमत एकदम 30-40 हजार किंमत असते आणि एकदम कमी प्राईजमध्ये, डायरेक्ट लेस प्राईस. नक्की येऊन भेट द्या, तुम्हाला खूप वस्तू आवडतील इथे. आणि 2च दिवस झाले आता उघडून. आणि असं आहे, मस्त घेतलं मी ना, रील बघितली होती याच्यावर इंस्टाग्रामवर, आणि तेव्हा आम्ही इथे आलो. आणि असं आहे.
बघू शकता इथे असं घेतलेलं आहे. असे घेऊन जाता इथे. हा एरिया इथे असं. तर घरी आलो, घरी चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मग वेस्ट साईडला पण जायचं होतं, पण मग वेळच पुरला नाही, घरी निघून आलो आम्ही. वेस्ट साईडला आता पुढच्या वेळेस कधीतरी जाईल ठरवून गेले होते वेस्ट साईडला, पण दुसरीच कामं होते खूप. तर मी जिथे गेली ना तिथे नवीनच ब्रँड सेल सुरू झाला आहे, म्हणजे दुकानच आहे. तिथे सगळ्या ब्रँडेड वस्तू वगैरे ज्या आपण बघतो ना ऑनलाईन वगैरे, अशा वस्तू खूप भारी भारी वस्तू तिथे भेटतात. तर तिथे खूप म्हणजे 2च दिवस झालं चालू होऊन ते दुकान. तर मी रील बघितलेली, म्हटलं चला बघू आहे की नाही, पण होतं तिथे इतक्या साऱ्या वस्तू, इतक्या भारी भारी वस्तू आहे. म्हणजे तिथे सगळ्या त्या काय म्हणतात क्लिनिंगच्या वगैरे किंवा आपण ऑनलाईन बघतो ना ऑनलाईन वगैरे त्या वस्तू खूप आहे तिथे. तर मग मला तिथे ना खूप छान एक हेअर रिमूव्हरचं मशीन घेतलेलं आहे एक. तर म्हटलं आधी असंच गेलो होतो आम्ही मग, आणि तिथे मला मिल्टनचा डब्बा भेटला, खूप छान, बघू शकता. हा त्याला बॅग पण आहे आणि मस्त तुम्हाला मी ओपन करून दाखवते कसं आहे, त्याच्यात काय काय मिळालेलं आहे तर ते दाखवते तुम्हाला. तर इथे तुम्हाला मी टिफिन दाखवते. टिफिनची बॅग तर इतकी छान आहे, बघू शकता. आणि याच्यावर मिल्टन ब्रँड पण आहे इथे आणि इथे सुद्धा आहे. अशी एकदम लेदरचे त्याचे काय म्हणता हे आहे. तर आधी तर मी तुम्हाला हेअर रिमूव्हर ची हे दाखवते मशीन, खूप छान आहे. अप्पर लिप्स म्हणजे आपण हँडी पर्समध्ये ठेवू शकतो. तर मस्त हे भेटलेलं आहे. त्याला एक पिन पण भेटली आणि एक असं झाकण त्याला आहे. तर इथून ऑन केलं ना असं चालू होतं. तर आपण जस्ट आपले अप्पर लिप्स किंवा हेअर्स, बारीक हेअर्स असतील ना जिथे ते काढू शकतो. तर बघू शकता असं असं आहे, खूप छान आहे, एकदम हँडी पर्समध्ये पण घेऊन जाऊ शकते मी. अप्पर लिप्स वगैरे कसं जमत नाही ना, वेळ भेटत नाही आपल्याला, तर हे मस्त ऑप्शन म्हणून मी हे घेतलं. तर अशी खूप वस्तू होत्या पण ओपन नव्हत्या, म्हटलं आता नंतर कधी. तर इथे बॅग आहे, तर बॅगच मला खूप आवडली याची मिल्टनची आणि छान क्वालिटी एकदम. तर याचे पूर्ण डब्बा मावतो. आता ते ह्या डब्यामध्ये काय काय मिळालं आहे ते दाखवते तुम्हाला. तर हा एक छोटासा डब्बा मिळाला आहे, बघू शकता असा. तुम्हाला माहिती आहे मिल्टन कंपनी खूप बेस्ट असते टिफिनमध्ये, टिफिन बॉक्स किंवा बॉटल वगैरे. तर असा एक डब्बा मिळालेला आहे, त्याच्यामध्ये भाजी ठेवू शकतो. त्याच्यानंतर हा मिळालेला आहे, त्याच्यामध्ये चपाती वगैरे ठेवू शकतो.
असा दोन आणि हा तिसरा डब्बा आहे. त्याच्यात आपण पुलाव किंवा मग काही भात वगैरे, राईस, खिचडी काही देऊ शकतो. हा असा मोठा आहे हा. तर असे तीन साईजमध्ये आहे, बघू शकता, हे तीन साईजमध्ये टिफिन. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मेन म्हणजे की असं ग्लास सारखंच आहे. त्याच्यामध्ये म्हणजे फ्रुट्स वगैरे किंवा सॅलेड किंवा तुम्ही काही ज्यूस पण देऊ शकता, पण ज्यूस वगैरेपेक्षा फ्रुट्स किंवा काहीतरी असं नाही का सॅलेड वगैरे असं देऊ शकता. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काय द्यायचं असेल म्हणजे याच्यात ते होऊन जातं. तर हे पण स्टेनलेस स्टील आहे, सगळं स्टेनलेस स्टील आहे मधून. तर असं आहे एवढं त्या बॅगमध्ये. बघू शकता. आणि अशी बॅग, तर एवढं मिळालेलं आहे. मस्त, मला पिशवीच आवडते त्याची, बॅग खूप छान आहे आणि मध्ये पण एकदम जाड आहे ही. तर अशा पद्धतीचा टिफिन घेतला आहे. तर खूप छान वस्तू होत्या, पण मग त्यांनी काढलेल्या नव्हत्या. 2च दिवस झाले ते शॉप उघडून. तर जेव्हा आता पूर्ण काढतील ना त्यावेळेस एकदा चक्कर झाला तर तेव्हा तुम्हाला दाखवेल मी पूर्ण काय काय आहे तिथे. पण बाकीच्या भारी वस्तू होत्या, म्हणजे असं आपलं मसाजर वगैरे किंवा मग माझं फेशियल मसाजर आहे ना ते सुद्धा आहे तिथे मस्त. तर अशा दोन वस्तू घेतल्या मी. आणि हेड मसाजर पण मला आवडलं होतं, पण म्हटलं आता पुढच्या वेळेस बघेल मी, जाईल आणि घेईल ते. तर असे ह्या घेतलेल्या आहे दोन वस्तू. तर चला आता मी ना स्वयंपाकाची तयारी करते आणि मग बोलते तुमच्याशी. तेच ॲमेझॉनच्या मी काय काय वस्तू आणल्या, अजून दुसऱ्या दिवशी गेली होती मी आणि आधीच्या वस्तू तुम्हाला दाखवल्या, टिफिन वगैरे आणलेला. तर त्याच्यातच मी हा व्हिडिओ टाकते की अजून आम्ही नंतर गेलो होतो, 2 दिवसांनी गेलो होतो. तर मी अजून कोणत्या वस्तू आणल्या त्या तुम्हाला दाखवते. एकदम युजफुल आहे सगळ्या लेडीजसाठी. तर पहिल्यांदा तर किचनसाठी मी आणलेला आहे एक युजफुल स्टेनलेस स्टील आपला चॉपिंग बोर्ड. बघू शकता किती चांगल्या क्वालिटीचा मिळतो. आणि याची प्राइस आहे किती किती याची प्राइस 449 आहे, पण हा मिळाला आम्हाला फक्त आणि फक्त 177 रुपयाला. तर बघू शकता एकदम ना असा स्टेनलेस स्टील आहे. तर हा फायदा आहे. खूप छान शॉप निघाला. असं नाही की सेल म्हणजे सेल आहे असं हे नाही आहे. ॲमेझॉनवर ज्या वस्तू मिळतात ना 50%, त्याच्या 50% मिळतात, तर त्याच वस्तू इथे 10-20% मिळतात. म्हणजे खूप लेस प्राइस आहे. जसं ॲमेझॉनवर आपण आता हे 400ला घेतला असं 450ला, 450 प्राइस आहे. ॲक्च्युअल प्राइस त्याची वेगळी असेल, त्याची 800-900 असेल, पण ते मिळालेलं आहे आपल्याला सर्च कर बघितलं ना आपण याच्या मोबाईलवर, त्याच्या प्राईस येतात ॲक्च्युअल. तर हा मिळालेला आहे 177 रुपयाला. वाटतं का कधी 177ला असेल? तर हा स्टेनलेस स्टीलचा आहे चॉपिंग बोर्ड, हा घेतला. आणि दोन वस्तू माझ्यासाठी खूप गरजेच्या होत्या. तर हिवाळ्यामध्ये एकदम माझ्या पायाची ड्राय स्किन होऊन जाते, तळपायांची, त्याच्यासाठी <coughs> घेतलेलं आहे फाईन बॅगचं काय feathers and benefits easy reach design hairs can use remover. म्हणजे ते पायाला जे काय म्हणता एरिया येतात ना, काय म्हणतात त्याला, भेगा येतात ना, ते ड्राय स्किन तयार होते ना आपल्या पायाला, त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे. त्याच्यात सेल टाकायचे आहे आणि वायर आहे, ही लावली ना तर हे चालतं, बघू शकता. तर हे ॲमेझॉनवर याची किंमत आहे 1450 आणि हे मिळालेलं आहे मला फक्त आणि फक्त 150 रुपयाला. किती छान आणि क्वालिटी पण बघू शकता किती छान. त्याच्यासोबत एक अजून एक आलेला आहे आणि वायर आली आहे, सेलवर पण आहे आणि वायरवर पण चालतं, असं मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये ब्रश पण आलेला आहे आणि वर्क करतं ते मी यूज करून बघितलं. तर हे आलेलं आहे, म्हणजे हे आणलं तिथून त्या शॉपमधून. त्याच्यानंतर मला खूप गरजेचं होतं हे, बघू शकता. तर हे आहे हेअर मसाजर. तर spa treatment, right at home spa treatment. जसं तेल लावून आपण तेल सिरम लावून स्पा ट्रीटमेंट करतो ना हाताने, तसंच हे काम मशीनने होतं. तर हे जरुरीच आहे माझ्यासाठी, माझं डोकं वगैरे खूप दुखतं, तर त्याच्यासाठी एकदम जरुरी आहे. असं पॅकेजिंग आहे, बघू शकता. असं पण नाही तिथे मिळतं म्हणून सेकंड सेकंड एक असं नाही, पूर्ण नवीन वस्तू आहे, बघू शकता. पॅकेजिंग पण एकदम पॅक, प्रॉपर पॅकेजिंग आहे याची आणि मध्ये मॅन्युअल सुद्धा आहे, असं नाही की काहीच नाही. वायर आहे त्याची चार्जिंगची आणि ही वस्तू आहे ती बघू शकता. तर ही मला खूप जरुरी होतं, हे घेतलं आहे. याची क्वालिटी बघू शकता. हेड मसाजर, फक्त एक बटन दाबायचं. वा, इतकं छान वाटतं ना, खूपच मस्त वाटतं, बघू शकता. असं मसाजर करायचं हेडने बसून, इतकं रिलॅक्सिंग वाटतं. बापरे, असं वाटतं कोणतरी हातानेच आपली मसाज करतोय.
मस्त छान वाटतं. तुम्ही मस्त तेल, सिरम काहीतरी लावून असं मसाज करू शकता. वा, तर हे मस्ट असावंच प्रत्येक घरी. बघू शकता, मी आता करत बसेल तर करतच राहील असं. इतकं छान वाटतं आणि रिलॅक्सिंग वाटतं. हे बटन आहे आणि ऑफ केलं का, दाबून ठेवलं का ऑफ होऊन जातं. बघू शकता, चालू आणि दाबून ठेवलं का ऑफ. तर हे घेतलेलं आहे. आता याची किंमत आहे ऍक्च्युअल याच्यावर किती आहे, 4,500चं आहे. 4,500चं हे आहे आणि हे मिळालेलं आहे मला फक्त आणि फक्त 650. इथे दिलेलं आहे पहा, 650, 650ला भेटलंय. एवढं भारी आहे. अशा वस्तू भेटतात तिथे. नक्की जाऊन तिथे भेट द्या आणि घेऊन घ्या. दूध बाजारमध्ये ब्रँड सेल, ब्रँड काहीतरी आहे, ब्रँड शॉप काहीतरी आहे, तिथे सगळ्या अमेझॉनच्या वस्तू मिळतील तुम्हाला. अमेझॉनवर ज्या मिळतात ना, ज्या तुम्ही कधी बघितल्या पण नाही त्या वस्तू मिळतात तिथे. नक्की जाऊन तिथे भेट द्या तुम्ही नाशिकमधले असेल तर. दूध बाजारमध्ये एकदम तिथंच आहे, ब्रँड शॉप काहीतरी आहे. तर मोठं दुकान आताच नवीन उघडलेलं आहे त्यांनी आणि तिथे इतक्या साऱ्या वस्तू, इतकी गर्दी राहते ना शॉपिंगसाठी. आणि एवढ्या कमी प्राइसमध्ये जर वस्तू भेटत असेल तर शॉपिंग का करायला नको. एकदम छान, मला तर खूपच भारी वाटतं हे. हे जास्त आवडलं मला ही गोष्ट. तर हे आणलं, बाकी टिफिन आणला तुम्ही बघितलं असेल, आणि हे रिमोट आणलं. असे 4-5 वस्तू आणल्या मी. अजून 4-5 दिवसांनी जाऊन बघेल मी, अजून वेगवेगळे आल्यात तर. अजून म्हणजे ह्या गोष्टी कशा मिळत नाही आपल्याला, बघायला भेटत नाही. तर फायनली मला भेटलेलं आहे मस्त छानपैकी. चला आता मी ठेवून देते. आणि असं होतं माझं सगळं शॉपिंग तिथली. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. चला ठेवून देते आपण हे. आणि तुम्ही हे ना गाडीत पण मस्त फिरू शकता, गाडीत पण घेऊन जाऊ शकता. गाडी कुठे कुठे गेले फिरायला तिथे मस्त घेऊन तुम्ही. आणि एकदम छान क्वालिटी, इतकी भारी, असं वरतून रबरासारखं एकदम हेवी क्वालिटी आहे. मला तर खूपच आवडतं. मी बघितलं बघितलं ते घेऊन टाकलं. आधी गेलो तर ते टिफिन वगैरे तेच भेटलं, जास्त वस्तू दिसल्याच नाही. पण आता त्यांनी कशा त्या वस्तू बाहेर काढल्या आहे बॉक्सच्या, पूर्ण अनपॅकिंग केलेली आहे, त्याच्यामुळे आता त्या वस्तू दिसतात, आपल्याला कळतं की काय काय आहे त्यांच्याकडे. तर एवढं घेतलेलं. चॉपिंग बोर्ड तर ते वैभवलाच आवडलं, त्यांनी घेतलं. बाकी तर ह्या दोन गोष्टी मी माझ्या आवडीच्या म्हणजे माझ्या उपयोगाच्या पडणाऱ्या त्या घेतल्या. तर हे पण असावंच सगळ्या महिलांकडे, एकदम मस्त जरुरी आहे आपल्या जीवनामध्ये ह्या गोष्टींची. तर अशा वस्तू घेतलेल्या आहेत, बघू शकता.
इथे मस्त मिरची भाजी केलेली आहे, बघू शकता. आणि ती मोठी मिरची असतात त्याची क्रिस्पी क्रिस्पी अशी भजी अजून करते आता. तर इथे मिरची भाजी झालेलीच आहे ऑलमोस्ट, बघू शकता. तर मी म्हटलं आता कोथिंबीरची अशी भजी करून बघू, डायरेक्ट अशी डेट घेऊन बघू, ट्राय करून होते की अशी अशी. तुम्हाला पण दाखवते जवळून, बघू शकता अशी डेट आहे, फक्त याच्यात डीप करून. तर मी एक ठिकाणी बघितली होती अशी कोथिंबीरची, बघू शकता. अशी मस्त कोथिंबीर, आखी कोथिंबीरची भाजी ट्राय करून बघितली. वाह, एक पक्षी झाला दिसतो का एक कसा? इथे चोच आहे, इथे मागचा पार्ट. कोणता पक्षी वाटतो तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता. <laughs> हे कोथिंबीरची भाजी खाणार तू? आ? हे बघ, अशी याच्यात डीप करायची आणि अशी तळायची मस्त छान. हे बघ, पक्षी तयार केला बघ कोथिंबीरच्या भजीचा.
पक्षी.
हा, कोणता पक्षी सांग बरं. हे हे बघ कसं. चुताई चुताई. तर बघू शकता अशी डीप करून. हा.
काका इथे.
नाही, नंतर येतील काका. तर बघू शकता, असा पक्षी झालेला आहे, पक्षी. दिशाल ना तुला. बघू शकता कोथिंबीरचा पक्षी. आज मस्त म्हटलं तुला भजी करू जेवणासोबत. वांग बटाट्याची भाजी केली, भात केलं, चपात्या केल्या आणि आई आलेली आहे जेवायला, तर आईंना वाढते. पक्षी फायनली सक्सेस झालेले आहे. कोथिंबीर मला खूप दिवसापासून करून बघायचं होतं. मस्त आणि क्रिस्पी पण झालंय. आणि चवीला पण खूप छान लागतंय. भारी. एकदम क्रिस्पी तळून जातात. खायची? त्यांना कोथिंबीरची भजी खूप आवडली, तर अजून मी कोथिंबीर घेऊन भजी करते. इथे बघू शकता, एकदम मस्त लागते, क्रिस्पी क्रिस्पी आणि इतकी छान झालेली आहे. इथे बघू शकता अशी. नक्की करून बघा, ट्राय करा, एकदम मस्त लागते.